हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे ना 10:30 वाजत आलेत आणि मी आताशी दात वगैरे घासले, तोंड वगैरे धुतले. कसं ओरडायली, कसं ओरडायली, कसं म्हणती मला बोलू दे, आ मला बोलू दे, ओरडू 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 ओरडू, थांब मला बोलायचे, थांब मला बोलायचे. कसं आहे ती डोळ्यावर केस बाबा, थांब की काढू दे, ऐक पडतंय. तर आमची गुड मॉर्निंग आत्ता झाली म्हणावं. आमची गुड मॉर्निंग आत्ता झाली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही बुबुड माझ, ही बुबुड माझ. आमचे मिस्टर सकाळी किती 5 वाजता गेलेत. ते आज कोकणात गेलेत, त्यांना ट्रिप आली होती त्याच्यामुळे त्यांनी गेलेत आणि घरी आम्ही दोघीच आहोत आता. आणि आता करणार आहे मी चहा. ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. एवढ्या वेळ मी व्हिडिओ वगैरे अपलोड केले, घर वगैरे झाडले सगळे, ह्या पिल्लूला थोडं खेळवलं खेळवलं. ह्या वंचराला आमच्या नुसतं मागं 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 पळती. मी जिकडं जाईल तिकडं, मी जिकडं जाईल तिकडं. झाडत होते तर झाडूच्या पाठीमागे माझ्यासोबत. मोठी झाल्यास तुलाच देणार आहे झाडायला, बघते मग नंतर झाडतीस का. तर चला बनवूयात आता चहा आणि नंतर ह्याला घालायची आंघोळ. आणि काल ना माझी तब्येत जरा बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मी काल काय व्हिडिओ शूटच केला नाही. फक्त सकाळचाच तेवढा व्हिडिओ शूट केला मी, नंतर काय व्हिडिओ शूटच केला नाही. तर चला म्हणलं आज तरी सुरुवात करूयात. काय झालं पिल्लू, कुठे गेलती तू? आ कुठे गेलती? तिथं ती ऊन आलाय खिडकीतून, तर त्या उन्हापाशी जायचंय तिला. जा की, जा ना बस, जा जा त्या उन्हात बस, जा उन्हात बस, थंडी वाजायली ना. हाय का बाबा बाबा, उन्हात बस जाऊन, जा जा उन्हात बस, थंडी नाही वाजत. झाली आहे माझी आंघोळ. आंघोळ झाली, कपडे वगैरे धुतले. आमच्या पिलूला पण आंघोळ घातली होती, पण तिने लगेचच उठले अर्ध्या तासात. कशी हसती तिकडं बाहेर गॅलरीत चालली, तिथं बसून हसायला लागली माझ्याकडे. आणती तुझे कपडे इकडं, चल घेऊन या इकडं, चल. ते सॉक्स कसं आणलास तसं ते पण घेऊन या, या चल लवकर. mahi कबूतर बघायली बरं ती बाहेर. दिसायलेत का चिवताई तुला? चिवताई दिसायली तुला पिल्लू? चिवताई या गा, या या चिवताई, आमच्या ह्या मावड्याकडे या गा चिवताई. ते कपडे घेऊन या इकडं, ते सॉक्स पण आण. आ, आ. तिला आता माझ्याकडेच आहे बरं, आता माझ्याकडे काय, माझ्याकडेच आहे का ना तुला आता. आणि आता घासायचेत मला भांडे.
मला बोलू दे, म्हणजे मला बोलू दे. फोन जरी आला ना कोणाचा, पहिलं हिला बोलायचं असते. पहिलं मोबाईल घ्यायची काय हिची असते. ह्या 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 आगाव गाबड्याची, ह्या आगाव गाबड्याची घाई असते. कसं आहे ती करणं? ही सगळा पसारा हिचा आहे, सगळा पसारा ही ह्या ह्या पुरीचा आहे. उचल ते सगळं आवरून ठेव. येते का तुला करता? घे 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 मला मम्मा, घे घे. यायचंय माझ्याकडं? हं? यायचंय माझ्याकडं तुला? पालते पाय टाकून बसती गाबडी. कोण बसते पालते पाय टाकून? कसं आहे ती पाय नीट कर, नीट कर पाय ती. कुठं चालली? कंगवा घेऊ नको. इथं ह्या टॅबलाला धरती आणि उभा राहती, सरळ उभा राहती पोरगी आता धरून. बघा आता कशी उभा राहती ही. ही गाबडी कशी उभा राहती. तुला बोलायले का मी? हा, तुला बोलायले? उठली बाबा, उठली बाबा. ई कपडा यायला मम्मा मध्ये घसरायला लागले मी. थांब काढू दे. उभा राहा, उभा राहून दाखव तू. येते ना तुला उभा राहता? उभा राहा बरं. काय तिला यायचंय माझ्याकडं. दे हात, हात दे, हात दे की माझ्याकडं. आहा, ये उभारली मी, ये उभारले. आ? आ? खाली बी बसायचे.